जय जय भीम, जय शिवराय. विकास दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन, ओके, धन्यवाद धन्यवाद विकास दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. झालं का चहा वगैरे विकास दादा तुमचं? तुमचं तर भरपूर वेळा होतं बाबा. लाईट नाही बघा आमच्याकडं विकास दादा, लाईट गेली आहे, लाईट गेली आहे बघा. हे बघा इकडं बघा बाहेर पाऊस येत होता, पाऊस येता येताच गेला बघा निघून. बरं का, लाईटच नाही आहे म्हणून इथे खिडकीत बसली आहे. इथे जरा खिडकीत हवा येते, जरा बरी वाटते. हो फक्त सात टाईम. हो का मयुरी ताई नमस्कार, like done, thank you thank you Rakesh दादा, धन्यवाद. राकेश दादा झालं का तुमचं चहा वगैरे?
तुमचं किती वेळा? सकाळीच झालंय, सकाळीच. आता अजूनपर्यंत नाही झालंय, सकाळीच झालंय. संभाव तो ह्याचा डबा. एकच वेळा झालाय. राकेश दादा, तुमचं झालं का चहा? गरम होतंय ना? इथे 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 बसते. ये. हे आली बाबा लाईट. अय्यो, लाईट आली, लाईट. ए गप ना, लाईट आली बघ. फक्त एक वेळा काय? हो, एक वेळा चहा झाला. अजून आताच केलंच नाही, अजून करायचं आहे. आता लाईट आली बघा. हा, बरं वाटलं. किती घामाघूम झालायस. कुठून बोलताय? रत्नागिरीवरून प्रणव. कमीत कमी कमीत तीन वेळा तरी या. नको नको, तीन वेळा नको, दोन वेळाच भरपूर झाला. हम्म. अगं थांब, चालू आहे ना. हो का? हा ना, भरपूर झालं, दोन वेळाच भरपूर झालं. हॅलो, नमस्कार. खेळू दे तिथे, बाहेर जाऊ नका. मग आता कधी होणार चहा? आता थोड्या वेळाने होणार. येत आहे का विकास दादा? या. हॅलो, नमस्कार. कैसे हो? अच्छी हो. ओके. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. येतो, बनवा लवकर. हो हो, येत, या या, लवकर या, लवकर या, पटकन या. हाय, नमस्कार. पाऊस कुठेतरी पडला आहे, पण हवा खूप छान अं, विकास दादा, थंड हवा सुटले बघा. त्या साईडला पाऊस पडला आहे. तुम्हाला दाखवते बघा विकास दादा, बघा सगळ्यांनी. बघा तिकडचं वातावरण झालंय बरं का. वातावरण बघ कसं झालंय का? बघितलं का? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. आणि हे बघा, इथं शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, खूप छान. हे बघा, इथं शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. श- अं, हे विकास दादा, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे बघा इथं. बघितलं का?
हो का? हो, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे. ए, डब्यात झाकण हे करशील ना. Good evening, good evening. वा, छान मस्त दिसतंय वातावरण. हो ना, लागलंय इकडे कुठेतरी पाऊस लागलाय साईडच्या गावाला. तर इकडं हा एकदम थंड हवा सुटली बरं का. हाय ताई, हाय बालाजी दादा, नमस्कार. झालं का चहा वगैरे तुमचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय, ओके. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. तुम्ही कुठे राहता? रत्नागिरीमध्ये राहते. संभव पडेल ना ते. नमस्कार ताई, नमस्कार कलाप्पा दादा, नमस्कार, धन्यवाद. येतोयच वाटतं, असं वाटतं पाऊस. खूप छान वाटतं वातावरण बघा विकास दादा. मी आता बाहेर गेले नाही, बाहेर जाऊनच लाईव्ह घेणार होते. Like done, thank you. बाहेर जाऊनच लाईव्ह घेणार होते बरं का. सगळ्यांना बाहेरचं वातावरण दाखवणार होते. चार number like done, thank you दादा. बालाजी दादा, बालाजी दादा, तुमचं चहा वगैरे झालं की नाही सांगा. आणि जय जय श्रीराम, जय श्रीराम बाबूजी, जय श्रीराम. खूप भारी वाटतं बघा, खूप म्हणजे खूप. आईला बोल. थांबा. सांगा ना तुम्ही कुठे राहता? अरे बाबा निलेश, सांगितलं ना तुला रत्नागिरीमध्ये. हॅलो, लावलंय तर बघ ना. अरे इथं समोर पण शिवाजी महाराजांचं हे आहे, समजलं काय? बघ तुला काय आम्ही काय पागल बिगल वाटलं का रे? बघ दिस बघ जरा डोळे फाडून. निलेश, तू पण लावलायस भारताचा हे लावलायस केशरी, मध्ये पांढरा खाली हिरवा रंग. हां, आणि कसं एक वेळेस कमेंट दहा वेळा विचारतोयस रे, करतोयस रे. हां, पाऊस आला का? पाऊस नाही आला प्रताप दादा, बरं का. श्रीराम बाबीजी, पाऊस नाही आला आहे अजून. पाऊस तिकडे दुसऱ्या साईडला लागला असेल गावाला.
दीदी हाय, कैसे हो? मस्त आहे. तुम्ही कशा आहात सगळेजण सांगा नक्कीच आणि लाईव्हला लाईक करा. आमच्या इकडे आला हो का प्रताप दादा? बरं बरं बरं. आम्ही इकडं तिकडे पाठवून दिला पाऊस. <laughs> Okay okay, it's okay. हाय ताई, हाय, नमस्कार किरण दादा, हाय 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 हाय.
अंबाली अंबाली.
झालं का मग किरण दादा सगळ्यांचं? बालाजी दादा कमेंट करा. बालाजी दादा, सगळ्यांचं चहा पाणी झालं का सांगा कमेंट करून. संभव कुठे आहे पिलूला? इथं फॅन आणि किती घामाघूम झालायस हा? बघितलं का किती घामाघूम झालाय बाबा, अवघड आहे. कमी झालं ना ते?
काय?
हं?
हे बघ, हे बघ,
गप, ओढू नको रे, तुटतील ते.
हे बघ.
कमेंट येत नाही, कमेंट करा. कमेंट करा रे, कमेंट करा, कमेंट येत नाही.
ए मम्मी, हे बघ. ए आंबा, पिलूला घेऊन ये जा. आंबा, पिलूला घेऊन ये जा.
कमेंट का येत नाही आहेत?